देहाच्या अतीत असणारी जी वस्तू आहे ती वस्तू म्हणजे परब्रह्म. हे तू पहा म्हणजे ओळख आपल्या देहाच्या आत असणारी. उपनिषद असं म्हणतं की यद्वाचा नभ्युदितम येन वाक् अभ्युद्यते तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदं यदिदमुपासते. यत् चक्षुषा न पश्यति येन चक्षुंषि पश्यति तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदं यदिदमुपासते. यत् श्रोत्रेण न शृणोति येन श्रोत्रम् इदं श्रुतं तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदं यदिदमुपासते. जे वाचेनी सांगितलं जाऊ शकत नाही, कितीही वाचा बोलली तरी देखील ज्याचा बोध होऊ शकत नाही, परब्रह्माचं वर्णन करता येत नाही. देहातीत असणारी वस्तू ही वाचेनी सांगितली जात नाही, जाऊ शकत नाही. पण येन वाक अभ्युद्यते, पण जे आत आहे म्हणून वाचा बोलू शकते. आपली आपण वाचा बोलत नाही, चैतन्याच्या अधिष्ठानावर वाचा बोलते. तदेव ब्रह्मत्वं विद्धी, ते ब्रह्म आहे. नेदम यदिदम उपासते, हे न जाणता कितीही उपासना केली तरी देखील ते जाणलं जात नाही. कानानी कितीही ऐकलं तरी ब्रह्माविषयी कळत नाही, पण कान ज्याच्या योगानी ऐकतात, ऐकणारा कान नाहीये. कान हे माध्यम आहे, खिडकी आहे, साधन आहे. कानाच्या माध्यमातून ज्याला जो ऐकतो तो ब्रह्म आहे. डोळ्यांनी ब्रह्म दिसत नाही, पण डोळा ज्याच्या योगाने पाहतो ते ब्रह्म. यन्मनसा न मनुते येनाहुर मनोमतम, मन ज्याच्याविषयी मनन करू शकत नाही, पण जे आहे आत म्हणून मन मनन करायला समर्थ होतं. तदेव ब्रह्मत्वं विद्धी, ते ब्रह्म तू आहेस.